नमस्ते, मी प्रवीण बिलारे, ओंकार कृषी सेवा केंद्राचे मालक. तर आता आपण काळेवाडीमध्ये बाळासाहेब निवृत्ती काळे यांच्या अंजिराच्या प्लॉटमध्ये आहेत. तर साधारण त्यांची त्रेसष्ट झाडे आहेत, चार ते पाच वर्षाची झाडे आहेत. तर साधारणतः यंदा आपण त्यांना सुरुवातीच्या स्टेजला अंजिरासाठी Nitroplus आणि Dakota दिले. तर त्याचं कारण असं असं की आपण ते प्रोडक्ट वापरण्याचं की यंदा आपल्याला ह्या अंजिराच्या प्लॉटमधून वाजवीपेक्षा जास्त उत्पन्न म्हणजे टनेज जास्त पाहिजे, बल्कमध्ये माल पाहिजे आणि क्वालिटी चांगली पाहिजे, ह्या हेतून आपण Nitroplus आणि Dakota दिलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता बाळासाहेब निवृत्ती काळ्यांचं दरवर्षीपेक्षा माझा बाग चांगला आहे, उत्तम दर्जाचा आहे. का तर मला खात्री आहे बोलतायत की दरवर्षीपेक्षा माल चांगलाच सापडणार आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये Nitroplus वापरलेलं आहे. हे साधारणतः अशा स्टेजला त्यांनी चांगल्या फुटीसाठी Nitroplus वापरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं निघताना फुट फुटी पण सगळ्या चांगल्या दिसत आहेत, पहिली गोष्ट अशी. आणि सेकंड त्यांनी काय केलेलं आहे, ती फवारणी झाल्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, Dakota मारायला. का तर निघालेल्या फुटीला शेप देण्यासाठी. शेप का द्यायचा तर पहिली गोष्ट माल तुमचा पेऱ्यावरून बेळ पडला पाहिजे, पेऱ्यामधलं अंतर कमी पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन माल आपल्याला जास्त सापडणार आहे. त्या स्टेजला Dakota मारल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बघा, ह्याच्यामध्ये तुमचं दोन पेऱ्यामधलं अंतर जे दिसतंय एकदम कमी आहे आणि दोडी लागताना बघा कशी लागली, एकदम पेऱ्यावर लागले व अंतर जास्त वाटत नाही. हा इथं तुम्हाला Dakotaचा रिझल्ट दिसतोय. ह्यामुळे काय होणार आहे, आपल्याला माल बल्कमध्ये सापडणार आहे. गेल्या वर्षी त्यांना चार टन उत्पन्न निघालेलं आहे. आम्हाला त्यांच्यासाठी पाच ते साडेपाच टनाचं आपलं टार्गेट आहे आणि त्यांची क्वालिटी आहे ए वन कार्ड आहे. त्या हेतूने हे जे दोन प्रोडक्ट आहे आपण सुरुवातीपासूनच त्यांना दिले. रिझल्ट जे आहेत तर आता आपण बागात पाहत आहोत, इथं फूट वगैरे व्यवस्थित चाललेली आहे आणि फूट जास्त फूट वाढलेली नाही, कंट्रोलमध्ये फूट आहे आणि दोडी पण चाललेली आहे व्यवस्थित. या दोडीला शेप येणार आहे Dakota आणि Nitroplus आणि पुढं चांगला माल बल्कमध्ये निघणार आहे.